एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ST MAHAMANDAL यांच्याद्वारे पुन्हा एकदा दुसरी जाहिरात आलेली आहे. जे दुष्काळग्रस्त जिल्हे होते त्या व्यतिरिक्त राहिलेल्या महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांकरिता चालक तथा वाहक या पदांची जाहिरात ही ST MAHAMANDAL यांच्याद्वारे पुन्हा एकदा प्रसारित करण्यात आलेली आहे आणि आपल्या सर्वांकरता ती अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता सरळ सेवा भरती चालक तथा वाहक या पदांची ही जाहिरात आहे. तर विभाग आहे अहमदनगर. या अहमदनगर विभागामध्ये एकूण अठरा एकूण छप्पन जागा आहेत. यामध्ये बघा अजाच्या सात, अज चार, विजा व भज यांच्याकरता इथे जागा दाखवलेल्या आहेत. विशेष मागास प्रवर्ग, इतर मागासवर्गीयाच्या अकरा जागा आहेत. एस सी बी सी नऊ, खुल्या प्रवर्गाकरता अठरा जागा, एकूण छप्पन जागा आहेत. सातारा विभागाकरता एकूण जागा ह्या पाचशे चौदा आहेत आणि त्याची वर्गवारी इथे दिसत आहे. त्यानंतर सांगली विभागाच्या जागा आपल्याला बघायच्या आहेत. सांगली विभागाकरता सुद्धा जागा आलेल्या आहेत. एकूण जागा ह्या सातशे एकसष्ट जागा सांगली विभागाकरता आहेत. यानंतर कोल्हापूर विभाग या विभागासाठी सुद्धा जागा आलेल्या आहेत. तीनशे त्र्याऐंशी जागांसाठी या विभागामध्ये चालक तथा वाहक या पदांची भरती होणार आहे. नागपूर विभागाकरता भरपूर जागा आहेत. आठशे पासष्ट जागा नागपूर विभागांसाठी आहेत. त्याच्यामध्ये प्रवर्गनिहाय आरक्षणाचा तपशीलसुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर या विभागाकरिता एकूण एकशे सत्तर जागा आहेत. तसंच भंडारा विभागाकरता चारशे सात जागा आहेत. त्यानंतर गडचिरोली विभागाकरता एकशे ब्याऐंशी जागा आणि वर्धा विभागाकरता दोनशे अडुसष्ट जागा, अशा एकूण छत्तीसशे जागांची ही अतिशय मोठी आणि मेगा जाहिरात आज प्रसारित झालेली आहे. आणि या जाहिरातीच्या खाली अतिशय महत्त्वाचं आहे टीप दिलेली आहे. केंद्र सरकारने आर्थिक दुर् आर्थिक दुर्बलांना दिलेल्या दहा टक्के आरक्षणासंदर्भात राज्य शासनाने घेतलेला निर्णय प्रस्तुत भरतीसाठी लागू राहणार आहे. सदर पदाबाबत आवश्यक शैक्षणिक पात्र पात्रता, शारीरिक अर्हता, अनुभव व इतर अटी आणि शर्ती ह्या W W dot M S R T C dot government dot in किंवा M S R T C exam dot in या संकेतस्थळावर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीपासून उपलब्ध होणार आहेत. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, चालक तथा वाहक या पदांची जाहिरात ही पुनश्च एकदा आलेली आहे. राहिलेले जे महाराष्ट्रातले जिल्हे होते त्या जिल्ह्यातील विभागांकरता ही जाहिरात आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चालक तथा वाहक या पदांची शैक्षणिक पात्रता, परीक्षेचं स्वरूप, अभ्यासक्रम, कोणत्या प्रकारची संदर्भ पुस्तकं आपण रेफर केली पाहिजेत. त्याचबरोबर आपण चालक तथा वाहक या पदांकरता बॅच बिल्ला कशा प्रकारे काढावा, परीक्षेचं स्वरूप हे कशा प्रकारचं आहे, अभ्यासाचं प्लॅनिंग आपण कशा प्रकारे करावं याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहेत. नक्कीच त्या व्हिडिओचा आपण लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मनामध्ये काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.